नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अमरावतीत राष्ट्रीय पंचायत राज दिन उत्साहात साजरा. भारत सरकार यांचे पंचायत राज मंत्रालयाकडील सूचनानुसार 24 एप्रिल 2025 रोजी राज्यातील सर्व त्रिस्तरीय पंचायत राज संस्थेमध्ये राष्ट्रीय पंचायत राज दिन NPRD 2025, National Panchayat Raj Day साजरा करण्याबाबत तसेच सर्व ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभा आयोजनाच्या सूचना प्राप्त करून अमरावती जिल्हा परिषद अंतर्गत 14 ग्रामपंचायत समिती व 841 ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभेचे आयोजन करून राष्ट्रीय पंचायत राज दिवस NPRD 2025 कार्यक्रम साजरा करण्यात आला. जिल्हास्तरीय कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृह, जिल्हा परिषद अमरावती या ठिकाणी संचिता महापात्र, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळासाहेब बायस, जिल्हास्तरीय नोडल अधिकारी तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केले. उपरोक्त प्रसंगी शासनाच्या सूचनेनुसार महिलास्नेही स्वच्छ व हरित गाव संकल्पना नाविन्यपूर्ण कार्यक्रम राबवण्यात आलेल्या ग्रामपंचायती सरपंच धर्मेंद्र मेहरे, ग्राम उत्तमसरा भातुकली, योगिता रिठे, ग्रामपंचायत पिपरी निपाणी पंच नांदगाव खंडे, मनीषाताई वरघट, ग्रामपंचायत देवरा पंच भातुकली यांचा सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमामध्ये देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मधुबनी, बिहार येथील ग्रामपंचायत राज दिवसाबाबत सुरू असलेले थेट प्रक्षेपण करण्यात आले. कार्यक्रमाकरिता जिल्हा परिषद अमरावती येथील सर्व खाते प्रमुख, सर्व कर्मचारी व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय ग्राम स्वराज अभिनय कक्षा, जिल्हा परिषद अमरावती यांनी केले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.